व्यासपीठावर विराजमान, ज्यांना आपण खऱ्या अर्थाने आज कर्मयोगी असं म्हणू शकतो, असे आदरणीय पद्मश्री श्री पोपटराव पवार आणि सर्व सन्माननीय सदस्य, माझे आत्तापर्यंतचे अभ्यासातले मित्र आणि येणाऱ्या काळातील प्रशासनातील सहकारी ओमकार आणि अभिजित, सर्व पालकवृंद आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. ओमकारने जसं सांगितलं की त्याचं आणि माईकचं नातं हे खूप घट्ट आहे, तितकंच माईकचं आणि माझं हे नातं नवीन आहे. त्यामुळं थोडासा ट्यूनमध्ये बदल होईल, रिदममध्ये बदल होईल, पण जो मला मेसेज द्यायचा आहे तो मी प्रयत्न करेल की तुमच्यापर्यंत क्लिअर कट पोहोचावा. तर <clears throat> मला असं वाटतं की हा जो कार्यक्रम आहे त्याला आपण सत्काराचा किंवा अभिनंदनाचा न म्हणता हा एक शुभेच्छांचा कार्यक्रम आहे. UPSCची क्लिअर करणं आणि कुठला तरी एक रँक, एक नंबर घेऊन जो नावाच्या पुढे एक टॅग लागतोय, all India rank something 707, 673, तर हा एक नंबर नाही आहे. मला असं वाटतं की ती तितक्याच पटीनं वाढलेली एक जबाबदारी आहे. आणि जेव्हा उद्या आम्ही प्रशासनात जाऊ तर ती जबाबदारी किती निष्ठेने, किती प्रामाणिकपणे पार पाडतोय, त्याच्यानंतर जो खऱ्या अर्थाने एक 5 वर्षानंतर, 10 वर्षानंतर त्या कामाचं जे मोजमाप होईल, त्यानंतर जर त्या मापदंडात आम्ही बसलो तर तो खरा सत्काराचा कार्यक्रम होईल असं मला वाटतं. तर मला इथं म्हणजे माझं आणि अभिजितचं बोलणं झालं होतं की आत्ता जे तुम्ही बघताय आफ्टर रिझल्ट, खूप सारे व्हिडिओज येतील तुमच्याकडं, खूप सारे वेगवेगळ्या क्लासेसचे असतील किंवा काही विद्यार्थ्यांचे असतील की आम्ही असं केलं मग आम्ही सिलेक्ट झालो, किंवा एक जे म्हणतो आपण की नाण्याची जी चकाकती बाजू आहे ती तुम्हाला आता सगळ्यांना दिसत असेल. आणि हा जो काळ असतो हा एक प्रभाव टाकणारा काळ असतो पालक वर्गावर, विद्यार्थी वर्गावर. तर मला असं वाटतं की जे नाण्याला एक दुसरी पण बाजू आहे तर ती तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि माझा आज जे बोलायचं आहे मला, तर मी ती बाजू तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी मी एक पार्श्वभूमी म्हणून माझा आत्तापर्यंतचा प्रवास तुम्हाला सांगतो. त्या सांगण्यामागे माझे दोन उद्देश आहेत जे मी प्रवास पूर्ण झाल्यावर तुम्हाला सांगतो. तर माझी कौटुंबिक पार्श्वभूमी जर बघितली तर कोरडगाव, तालुका पाथर्डी इथला मी रहिवासी. माझे वडील आलेले आहेत त्याच शेतकरी, आई माझी अंगणवाडी सेविका. एक सामान्य कुटुंब गावाकडलं. शाळेत जरा हुशार म्हणून सगळ्यांनी एक चांगला काहीतरी अभ्यास कर आणि काहीतरी मोठा होशील असं पहिल्यापासून सांगत आलेले. चौथीपर्यंतचं शिक्षण जिल्हा परिषदच्या शाळेत, त्यानंतर रयत शिक्षण संस्थेचं आमच्या इथं जे हायस्कूल आहे तिथं दहावीपर्यंतचं शिक्षण, त्यानंतर मी डिप्लोमा केला, ते पण मला काहीही माहीत नव्हतं डिप्लोमाला जाताना की तिथं मला कुठलं शिक्षण घ्यायचं आहे. पण एक गावातले जे असेल की शिक्षक असतील किंवा 4-2 लोकं की ज्यांनी जे थोडंफार शिकलेले आहेत, त्यांनी सांगितलं की पॉलिटेक्निकला जा, तिकडं खूप चांगलं करिअर आहे. तर मला तर पहिलं हे पण माहिती नव्हतं की पॉलिटेक्निक आणि डिप्लोमा हे एकच असते. ते तिथं बऱ्याच दिवसानंतर कळलं की एकच गोष्टी आहेत त्या. तर आपलं जे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेज आहे अहमदनगरचं, तिथले माझे मित्र पण आत्ता इथं उपस्थित आहेत. तर तिथं मी ॲडमिशन घेतलं आणि तिथं मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा मी कंप्लीट केला. त्यानंतर बाय डिफॉल्ट डिग्री करण्यासाठी पुण्याला गेलो. पहिल्यांदा पुण्याला गेलो, सिंहगड कॉलेज जे वडगावला आहे तिथून मी डिग्री कंप्लीट केली. तर असं 2016 साली माझी मेकॅनिकल इंजिनिअरिंगची डिग्री कंप्लीट झाली. आणि त्यानंतर लास्ट इयरला असताना काही मित्रला मिळाले की असं सगळ्यांचं म्हणजे एक विचारांनी एकत्र आले की आपल्याला इंजिनियर तर आपण होऊ आणि इंजिनियर चांगले होतोय आपण, नो डाऊट की आपण चांगल्या कुठल्या तरी कंपनीमध्ये प्लेस होऊन जाऊ. प्लेसमेंट पण झाली होती लास्ट इयरला, आपण चांगलं काम करू. पण जे आपण म्हणतो की समाजाचं एक देणं लागणं, तर ते आपण कसं फुलफिल करू. एक इंजिनियर म्हणून मी एका नामांकित कुठल्याही कंपनीत काम करताना काही ठराविक जो समाजातला वर्ग आहे त्याची मला सेवा करता येईल, त्यांच्यासाठी मला जे उपकरणं आहेत ते बनवता येतील, but what about common people. तर मग असं ठरलं की आपण एक अभ्यास करूयात स्पर्धा परीक्षांचा. आणि 2016ला इंजिनिअरिंगनंतर आम्ही अभ्यास चालू केला. 2016ला अवघे 2 महिने मिळाले होते कॉलेज कंप्लीट होऊन, पण एक देऊयात आपण प्रिलिम म्हणून दिली, पहिली प्रिलिम फेल. मग ते आपल्याकडे म्हणतात की पहिला डाव देवाचा असतो, तर ते देऊन टाकलं देवाला, ठीक आहे. तर मग 2016ला, मग 17ला म्हणलं की आपण एक आता चांगला अभ्यास करूयात, एक वर्षभर चांगला अभ्यास करूयात. पण ते कुठल्या ना कुठल्या गोष्टींनी एक जी दिशा असते ती प्रिलिम्सची मिळाली नाही. आणि 17ला अगेन प्रिलिम्स फेल, सो सलग दुसरं वर्ष प्रिलिम्स फेल. मग 18ला थोडंसं काहीतरी चेंजेस केले अभ्यासामध्ये. तर 18ला प्रिलिम्स पास्ट UPSCची, प्रिलिम पास्ट, पण मेन्सचं काय करायचं काहीच माहीत नाही. अवघे 3 महिने मिळालेले. आणि जसं कौटुंबिक पार्श्वभूमी सांगितली तर मेन्सचा काळात टेस्ट सिरीज वगैरे लावायची, तर मग फायनान्शियली पण त्यावेळी खूप सारे कन्स्ट्रेन होते. तर त्या सगळ्या धावपळीमध्ये कुठेतरी फायनान्शियल अरेंजमेंट करणं किंवा अभ्यासाची अरेंजमेंट करणं, यात मग तो मेन्सचा जो ट्रॅक होता तो हुकला. आणि 2018ची मेन्स दिली, मेन्सचा रिझल्ट आला, मेन्स फेल. 732 कट ऑफ लागला होता, मला 706 मार्क होते, पहिला अटेम्प्ट होता. मी तर असं धरून चाललो की 500 550 मार्क पडलेले असतील मला, पण 706 आले आणि तो जो काही 26 मार्कांनी ती मेन्स फेल. मग आता परत प्रश्न उभा राहिला की आता तिसरं वर्ष आहे आपल्या अभ्यासाचं लगातार, तर काय केलं पाहिजे. ह्या एक्झाममध्ये दोन गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत, एक तर फायनान्शियल स्टॅबिलिटी आणि दुसरं म्हणजे मेंटल स्टॅबिलिटी. सुदैवाने काही लोकांची फायनान्शियल स्टॅबिलिटी असते, त्यांना पण फेस करायला लागतो तो प्रॉब्लेम आहे मेंटल स्टॅबिलिटीचा. तुमच्यासोबतचे जे कॉलेजचे सहकारी असतील, तुमच्या ग्रॅज्युएशनचे मित्र असतील, ते कुठेतरी प्लेस झालेले असतात, जॉब करत असतात, छानसं त्यांचं लाईफस्टाईल सुधरत असते. तुम्ही मात्र त्याच जो युनिफॉर्म आहे पुण्यात किंवा दिल्लीत अभ्यास करणाऱ्या पोरांचा टी शर्ट, नाईट पॅन्ट, त्यावर फिरत असताय. तर मग ते थोडं कुठेतरी तुमच्या मेंटल स्टॅबिलिटीला हॅम्पर करतं. तर मग मी निर्णय घेतला की आता आपण UPSC करतोय, कदाचित ह्याला वेळ लागेल, आपण क्रॅक करू ती एक दिवस, पण त्याला वेळ लागेल, तर थोडंसं दुसऱ्या पण गोष्टींकडे आपण बघितलं पाहिजे. तर मग मी 2019ला निर्णय घेतला की आपण MPSCचा पण एक अटेम्प्ट देऊयात. त्यावेळी जागा जास्त आलेल्या आणि माझ्यासोबतचे जे सहकारी होते ते ऑलमोस्ट सगळे शिफ्ट झालेले. तर विथ पिअर प्रेशर आणि माझं जे स्वतःची पण एक जी मेंटल स्टॅबिलिटी थोडीशी डिस्टर्ब होत होती की 3 वर्ष झाले हातात काहीच नाही, तर मी निर्णय घेतला दोन्ही एक्झाम द्यायचा. तर ही एक अगेन चूक होती की दोन दगडावर पाय ठेवायचा प्रयत्न केलेला होता. त्या वर्षी असं झालं की MPSCचे प्रिलिम्स पास झालो, MPSCची मेन्स दिली, अभ्यासक्रम दोन्हींचा वेगळा होता. UPSCला तुम्ही पेपर लिहिता बोर्डाच्या पेपरसारखे, MPSCचे पेपर तुमचे ऑब्जेक्टिव्ह असतात, 4 पर्यायांपैकी एक निवडायला लागतो. MPSCचे मेन्स फेल आणि त्या वर्षी UPSCच्या प्रिलिमला वेळ कमी मिळाल्यामुळं अगेन UPSCचे प्रिलिम्स फेल. म्हणजे जो ग्राफ वरती चालला होता UPSCचे प्रिलिम नंतर मेन्सला गेलं, तो मेन्स नंतर पुन्हा प्रिलिम फेल, तो ग्राफ पुन्हा खाली आला. So that was a very disturbing phase की मग समजत नव्हतं काही काय करायचं. मग असं झालं की एक ब्लेम कोणावर तरी टाकला पाहिजे, तर ब्लेम MPSCच्या एक्झामवर टाकून मी मोकळा झालो की असं ठरलं की तर 20ला मी अभ्यास ऑलमोस्ट बंद केलेला होता. काहीही कारण दिसत नव्हतं की मी परत अभ्यास करावा आणि एक जो होता आत्मविश्वास तो पण लगातार जे 2 फेल्युअर झाले त्यामुळं डगमगलेला होता. तर त्या काळात मी मेकॅनिकल इंजिनियर होतो, इंजिनिअरिंग माझं चांगलं होतं. सो मला कॉन्फिडन्स होता की आपण कुठल्या पण कंपनीचा इंटरव्ह्यू क्रॅक करू आणि जॉब आपण जॉईन करू शकतो. तर माझे जे मित्र होते जे ऑलरेडी कंपन्यांमध्ये काम करत होते, तर त्यांना मी सगळ्यांना रेझ्युमे वगैरे पाठवून ठेवला होता की मला कुठल्या तुमच्या कंपनीत एक 10-15 हजारावर जरी नोकरी मिळाली तरी पण माझी करायची तयारी आहे. त्यात माझा एक मित्र होता, तो मला सारखं सांगायचा की यार तू नको इकडे येऊ, 10-15 हजार रुपयाचा विषय नाही आहे. म्हणजे त्याने मला लास्टला तर एवढं कन्व्हिन्स केलं की तुला 15,000 रुपये पगार अपेक्षित आहे तर मी तुला महिन्याला 15,000 रुपये देतो, पण तू अभ्यास कर. पण त्यावेळी माझी मानसिकताच होत नव्हती. आणि आमच्यातला जो इंजिनिअरिंगचा ग्रुप होता त्या ग्रुपमधला एक मित्र माझा तहसीलदार झाला होता त्यावर्षी. तर कुठेतरी त्याच्याकडून पण ह्या गोष्टी आल्या की एक ट्राय करून बघ MPSCचा परत एकदा, जसं UPSCला एक thank you, जसं UPSCला एक अटेम्प्ट दिला होता तो 20चा, तसं एक MPSCला देऊन बघ आणि त्याला एक शेवटचा अटेम्प्ट म्हणून कन्सिडर कर, झालं तर वेल अँड गुड, अदरवाईज तू तुझा जॉब जॉईन कर. तर मग मी 20ला जो कोविडचा काळानंतरचा MPSCची पहिली एक्झाम होणार होती ती 2021मध्ये झाली. तर MPSCचा परत एकदा व्यवस्थित अटेम्प्ट घेतला. UPSC त्यावेळी मी स्किप केली कारण की अटेम्प्टचे आपल्याकडे लिमिटेशन्स आहेत आणि मला परत ते प्रिलिमला फेल होऊन उभं राहण्यात काय तेवढं बळ मिळत नव्हतं. तर 2020चा MPSCचा अटेम्प्ट जो की 21मध्ये मी दिला, प्रिलिम्स क्लिअर झाली. प्रिलिम्स नंतर एक 7-8 महिने मिळाले. त्यावेळी मी गावाकडेच होतो, गावाकडे एक रूम केलेली होती, तिथं अभ्यास करायचो.
मग ते गावाकडचं तिकडचं जे म्हणजे मी पुण्यात जेव्हा होतो तेव्हा मला नव्हतं माहिती की मी घरी जर म्हणतोय की मला ह्या महिन्याचे पैसे पाठवा, तर ते तिकडं काय करतायत, कुठून पैसे येतात, त्यांची तिकडची ओढाताण, ते मला काही कल्पना नव्हती. पण ते गावाकडे गेल्यानंतर ते खूप जवळून बघितलं मी की आपल्याला जे पैसे येतात ते कुठल्या मार्गाने येतात, त्याच्यासाठी घरच्यांना काय करायला लागतंय, किंवा जे समाजाचा जे एक प्रश्न असतो की तुझं कधी होणार आहे, हा एक कॉमन प्रश्न आहे, सगळ्यांना तो फेस करायला लागतो. तर तो गावाकडे गेल्यानंतर जास्तच जाणवायला लागला. तर मी काय करायचो की त्या रूमवरून घरी जाताना मुद्दामून असं 7-8 वाजता, जेव्हा एकदम अंधार होतं आणि तेव्हा घरी जायचो की जेणेकरून कोणी भेटायला नको रस्त्यात आणि त्यांनी परत प्रश्न नको विचारायला की अरे तुझं कधी होणार आहे. कोणी जर म्हणलं अरे गाडीवर चल, तर नाही मी वाचत चाललोय, मी आपलं ते 2 मिनिटाच्या त्या प्रवासात त्याचे 10 प्रश्न राहायचे, मग ते अजून मानसिकता खालावत जायची. तर त्यावेळी दिला तो अटेम्प्ट व्यवस्थित, सुदैवाने ती मेन्स क्लिअर झाली. मेन्स क्लिअर झाल्यानंतर इंटरव्ह्यूला मी 2 वर्षानंतर पुण्याला आलो. 2 वर्षानंतर पुण्याला आलो, तो इंटरव्ह्यू दिला. त्या इंटरव्ह्यूमध्ये व्यवस्थित इंटरव्ह्यू गेला आणि पहिला तो रिझल्ट आला माझ्या आयुष्यातला, तो 29 एप्रिल 2022 रोजी MPSCमध्ये 47वा रँक मिळाला होता. कुठली तरी क्लास 2ची आपल्याला पद मिळेल ह्याची खात्री झाली होती. माझे त्या बॅचचे सहकारी पण मागं बसलेले आहेत. तर तो माझ्या आयुष्यातला पहिला एक म्हणतो ना आपण की यशाची जी पहिली झलक मिळाली ते ते होते आणि ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं, कारण की माझ्या आयुष्यातले खूप सारे अनुत्तरित प्रश्नांची उत्तर त्याने मला दिलेली होती. आणि पुढचा जो प्रवास आहे तो कंटिन्यू करण्याकरता माझ्याकडे पहिल्यांदा काहीतरी होतं हातामध्ये, जेणेकरून मी माझं जे थांबवलेलं स्वप्न होतं UPSCचं ते परत पुढं पूर्ण करता आलं असतं मला. तर मग त्या बॅचला मी जॉईन केलं ट्रेनिंगला, महाराष्ट्र शासनाच्या ट्रेनिंगमध्ये मी जॉईन झालो. त्यानंतर परत एक MPSCचा अटेम्प्ट दिला जो की 2-3 महिन्याचाच होता आणि त्यात माझं अपग्रेडेशन झालं पोस्टचं. मला ग्रुप बीची सर्व्हिस मिळाली होती, पहिली कक्षा अधिकारी मंत्रालय म्हणून. त्यानंतरच्या एक्झाममध्ये मला आपलं GSTमध्ये assistant commissioner of state tax group A service मिळाली. मी ती जॉईन केली. पण मग ते कुठेतरी मनात राहिलं होतं की यार आपले UPSCचे अटेम्प्ट आपण थांबवले होते, कारण की आपल्याला पाहिजे होतं आर्थिक स्थैर्य, आता ते मिळाले आपल्याला. तर ते ट्रेनिंगमध्ये सारखं जाणवायचं. आमच्या अकॅडमीमध्ये पण मी जेव्हा आमच्या डायरेक्टर मॅडमना बघायचो, मिताली सेठी मॅडम होत्या, तर असं वाटायचं की आपल्याला ह्यांच्यासारख्या कुठल्या तरी पदावर जाऊन काम करता आलं पाहिजे. म्हणजे त्यांचा आमच्यामधला असणारा एक प्रेझेन्स पण खूप जास्त एनर्जेटिक वाटायचा आम्हाला. असं वाटायचं की आपल्याला पण कुठेतरी असं ह्या पदावर जाता आलं पाहिजे. आणि मग ट्रेनिंगमध्ये परत एकदा अभ्यास चालू केला. म्हणलं आता आपल्याकडे आता आहे ऑलरेडी क्लास 1 आहे, गमावण्यासारखं काही नाही आहे, तर प्रवास चालू अभ्यास चालू केला. ट्रेनिंगमध्ये 2023ला पहिली परत प्रिलिम दिली. त्यावेळी लिटरली 7-8 दिवस मी फक्त सुट्टी घेतली होती आणि फक्त जुने पेपर वगैरे बघितले. आणि जेव्हा 3-3 महिने अभ्यास केला तेव्हा प्रिलिम कधी निघलेले, त्या दिवशी त्या 7-8 दिवसाच्या अभ्यासावर प्रिलिम निघून गेली. तर मला असं वाटतं की ते जे आर्थिक स्थैर्य आणि त्याच्यामुळे जो काही कॉन्फिडन्स आलेला होता त्याचा त्यामध्ये मोठा रोल होता. 23ची प्रिलिम UPSCची क्लिअर झाली, UPSCची मेन्स त्या वर्षी क्लिअर झाली. मी 5 वर्षानंतर मेन्स लिहिली होती, तरी देखील ती एक चांगल्या मार्कांनी क्लिअर झाली. इंटरव्ह्यू दिला, ओमकारने सांगितलं तसं आमच्या तिघांचं तसंच झालेलं त्या वर्षी की इंटरव्ह्यू दिला आहे सगळ्यांनी, पण फायनल लिस्ट जेव्हा आली तेव्हा आमचा एक 10-11 लोकांचा ग्रुप होता. एक मुलगा सोडला तर कोणाचंच नाव त्या लिस्टमध्ये नव्हतं. परत एकदा असं वाटलं की म्हणजे अपयश तर आहे, ते असं असतं ना की तुम्ही पहिल्या मजल्यावरून पडले तर कमी लागतं, दुसऱ्या मजल्यावरून पडले तर जरा जास्त लागतं. हा तिसरा आणि शेवटचा मजला होता, जरा जास्तच लागलं सगळ्यांना ते. पण ते दुःख म्हणतो ना आपण की एक दुःख, तर त्याचा शोक व्यक्त करायला देखील वेळ नव्हता. इमिजिएटली तुम्हाला निर्णय घ्यायचा होता की पुढं काय करायचं आहे. आणि माझ्या पुढचं जे आव्हान होतं ते तर वेगळंच होतं की मला माझा जॉब पण चालू होता तोपर्यंत माझं पोस्टिंग झालेलं होतं मुंबईला, माझगावला GST जे भवन आहे तिथं मी पोस्टेड झालो होतो. आणि ते करता करता अभ्यास करणं ते जास्त चॅलेंजिंग होतं. पण म्हणलं की 15 मार्कांनी आपलं सिलेक्शन राहिले तर घेऊन बघूयात एक शेवटचा चान्स म्हणून. पुन्हा एकदा स्वतःला तयार केलं आणि 24चा दिला, प्रिलिम्स दिली, प्रिलिम्स क्लिअर, मेन्स दिली, मेन्स क्लिअर, परत एकदा इंटरव्ह्यू. मागच्या वेळी इंटरव्ह्यूला जरा कमी आले होते, त्यामुळे ह्यावेळी इंटरव्ह्यूला थोडं जास्त तयारी केली. आणि ज्या दिवशी रिझल्ट आला त्या दिवशी मी ऑफिसमध्येच बसलेलो होतो. आमचा बघितलं तिथं रिझल्ट, रँक मिळाला होता 707. म्हणजे काय आफ्टर 7 अटेम्प्ट, म्हणजे 7व्या प्रयत्नाला मला ते मिळालेलं होतं. तर त्याचा आनंद नक्कीच झाला, पण एक म्हणजे काय माहिती नाही त्यावेळी ते एक बधीर अशी अवस्था होती की ते सेलिब्रेट करावं काय ते काही सुचत नव्हतं. पण जेव्हा घरच्यांना सांगितलं त्यांचा जो आनंद होता किंवा जे फोन करून शुभेच्छा देणारे लोक होते त्यांचा जो आनंद होता, त्यावेळी असं वाटलं की नाही काहीतरी मिळालं आहे आपल्याला. तर माझा हा प्रवास सांगण्यामागं मला 2 उद्देश होते. पहिला उद्देश हा की जे आता नवीन येणारे जे आहेत विद्यार्थी, ज्यांना अभ्यास करायचा आहे किंवा ज्यांचे पालक आहेत की त्यांना असं वाटतं की त्यांच्या मुलांनी स्पर्धा परीक्षेकडे वळावं, तर मला असं सांगायचं आहे की फक्त पहिल्या वर्षी IAS झाला आहे किंवा दुसऱ्या तिसऱ्या प्रयत्नात झाला आहे ही एक बाजू आहे. दुसरी बाजू ही पण असू शकते, सुदैवाने मला रँक मिळाला आहे म्हणून मी तुमच्या पुढं उभं राहून माझी 7 अटेम्प्टची स्टोरी तुम्हाला सांगतोय. अशा कितीतरी स्टोरीज आहेत की ज्या 9 अटेम्प्ट किंवा जे काही 6 अटेम्प्ट असतील ते पूर्ण खर्च करून शेवटी काहीही हाताला न लागून बाहेर पडलेल्या पण गोष्टी आहेत. तर हा एक आशावाद आहे, मी निराशा पसरायला आलेलो नाही, तर मी नक्कीच आशावादाचंच बोलतोय. पण त्या आशावादामध्ये एक सावधानता असायला पाहिजे की हा प्रवास नक्कीच चांगला आहे, तुम्ही यातून माणूस म्हणून नक्कीच घडता, पण तेवढीच अनपेक्षितता आहे, तेवढीच अनिश्चितता आहे. तर नवीन येणाऱ्या लोकांनी ती कुठेतरी मनामध्ये असायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जे या प्रवासात आहेत ऑलरेडी, ज्यांचे काही अटेम्प्ट झालेत, कुठल्या तरी स्टेपला अडकतात, तर त्यांच्यासाठी मला असं सांगायचं आहे की there is the light at the end of tunnel. तर ते आशावाद तो सोडू नका. जर तुमचे प्रयत्न प्रामाणिक असतील तर नक्कीच at the end you will get what you are desiring for. त्यानंतर जसं सगळ्यांनीच उल्लेख केला तर ते मला देखील सांगावं वाटतं की प्लॅन बी जो आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे. <clears throat> ज्यावेळी सगळे अटेम्प्ट खर्च करून देखील तुम्हाला इकडं काही मिळत नाही, त्यावेळी परिस्थिती अशी झालेली असते की तुमच्यासोबतचे सहकारी किंवा तुमचे कॉलेजचे शाळेतले मित्र ते सगळे पुढे निघून गेलेले असतात, तर तुम्हाला ते नव्याने सुरुवात करायची असते. हा सापशिडीचा खेळ आहे, इथं शिडी नाही आहे, फक्त सापच येतं. तुम्ही जेव्हा शून्यावर येता तेव्हा तुमच्याकडं होल्ड ऑन करण्यासाठी काहीतरी हवं. तर तुमचं जे ग्रॅज्युएशनचं प्रोफेशन आहे ते खूप चांगलं प्रिपेअर करा. शेवटच्या वर्षात अभ्यास करतो वगैरे असं म्हणण्यापेक्षा एकदा ग्रॅज्युएशन व्यवस्थित करा, जेणेकरून तुम्ही कधीही फॉलबॅक झालात तर तुमच्याकडे स्टँड करण्यासाठी काहीतरी असेल. एक दुसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर आपण बघतो की आपण यश साजरं करतो, तर मला असं वाटतं की ते यश कधीच एकट्या माणसाचं नसतं. जरी त्याचा चेहरा एकटा माणूस असला तरी त्याच्या त्या मोठे होण्यामागं किंवा त्याच्या त्या यशामागं खूप लोकांचा हातभार लागलेला असतो. सर्वप्रथम माझे आई-वडील की ज्यांनी त्यांचे कुठलेच स्वप्न कधी मध्ये नाही आणले, त्यांनी फक्त आणि फक्त आमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवला आणि त्यांची आर्थिक परिस्थिती नसताना देखील त्यांनी मला कधी अशी जाणीव करू दिली नाही की तू 2, 4, 5 वर्ष झाले तू शिकतोय, आमच्याकडे तेवढं आर्थिक पाठबळ नाही आहे. म्हणजे मी नेहमी म्हणतो ना की गावाकडं ते प्रत्येकजण भाषणात येऊन म्हणतो की गरिबीतून वर आले, गरिबीतून वर आले. तर मला असं वाटतं की गरीब आईवडील असतात ते त्यांच्या मुलांना कधीच त्या गरिबीची झळक जाणू देत नाहीत. म्हणजे एका चांगल्या कुटुंबातल्या विद्यार्थ्याला किंवा मुलाला ज्या सगळ्या सुखसुविधा पोहोचाव्यात त्या आमच्या आईवडिलांनी आम्हाला दिल्या. त्यामुळं त्यांचे म्हणजे हे यश त्यांनाच समर्पित आहे. दुसरं म्हणजे माझे मित्रपरिवार, जसं ओंकारने देखील हायलाईट केली ही गोष्ट की मित्र तुमचे खूप महत्त्वाचे आहेत या प्रवासात आणि आम्ही याच प्रवासात जोडले गेलो. एक मित्र म्हणजे तुमचं अभ्यासाची दिशा कुठं चुकते का किंवा तुम्ही काही चांगलं करताय का, तर तो त्याचं तोंड भरून कौतुक देखील करतो, देखील काही चुकत असेल तर तो त्याच्यावर बोट देखील ठेवतो. तर असे मित्र ह्या प्रवासात लाभले. आणि दुसरं म्हणजे एक शाळेपासूनचे मित्र की ज्यांनी नेहमी विश्वास ठेवला आहे. जेव्हा जेव्हा लो फेजमध्ये मी गेलो तेव्हा तेव्हा त्यांनी परत मला उभं राहण्यासाठी जे पाठबळ, मानसिक पाठबळ होतं ते दिलं आहे. तर नक्कीच ते मित्र परिवार. आणि या सगळ्या प्रवासामध्ये एक मार्गदर्शक तुमचा खूप महत्त्वाचा असतो. आता तुम्ही बघताल की कोचिंग क्लेम करतील की हा टॉपर आमचा, तो टॉपर आमचा, पण हे निवडताना देखील खूप व्यवस्थित निवडा. मी विशेष उल्लेख करतो की पुण्यामध्ये मार्गीचे जे प्रवीण चव्हाण सर येतात, तर त्यांच्याकडे मी 2016पासून त्यांचं मार्गदर्शन घेतो. तर हा मार्गदर्शक खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे समुद्रात हरवलेल्या होडीला जसं त्या लाईट हाऊसचं एक डिरेक्शन असतं, तसं तो मार्गदर्शक तुमच्या प्रवासामध्ये महत्त्वाचा आहे. हे यश त्यांना देखील मी समर्पित करतो. आणि बरेचसे असे लोक होते या प्रवासात की ज्यांचा सहभाग होता या यशामध्ये. आज तर सगळे काही आहेत माझ्याबरोबर, काही नाही आहेत, तर त्यांना देखील मी म्हणजे मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझं हे यश डेडिकेट करतो. आणि एक शेवटचं सांगतो की म्हणजे आता जे व्यासपीठ मिळालं आहे, खरी परीक्षा आता चालू होती. ही जस्ट झाली की त्या पदापर्यंत पोहोचण्याची परीक्षा, खरी आयुष्याची परीक्षा आत्ता चालू होती की एक ती जबाबदारीची भावना तुमच्यामध्ये येणं. तुम्ही पहिलं परिस्थितीने नम्र असाल, पण आता तुमच्याकडे सगळं काही असताना देखील ती नम्रता जपणं. म्हणजे बाबा आमटे जसं म्हणतात की पक्षाच्या पंखांना जरी आकाशात झेप घेण्याची जिद्द असेल तरी त्याच्या पायांना जमिनीची ओढ असावी, तर ते पाय जमिनीवर ठेवणं ही खरी आता इथून पुढची परीक्षा आहे. आणि ज्या सर्व्हिसमध्ये सिलेक्ट होऊ त्या सर्व्हिसचं जे मॅन्डेट आहे, त्या सर्व्हिसची जी तुमच्याकडूनची अपेक्षा आहे ती तुम्ही किती फुलफिल करताय तुम्ही, तर ते मला असं वाटतं की आत्ता खरी परीक्षा आहे. आणि त्याच्यासाठी आपल्या ज्या व्यासपीठावर कर्मयोगी येतात यांच्यापेक्षा उत्तम उदाहरण कुठलं असू शकत नाही असं मला वाटतं. तर बस एवढं बोलून मी थांबतो. Thank you.